आज मनुवादी रस्त्यावरती उतरलेले आहेत, घरोघरी फिरतात आहेत, आज घरोघरी फिरतात आहेत आणि मतं मागतात. फुले शाहू आंबेडकरी विचाराचा माणूस घरात बसलेला आहे. बदल कसा होणार? तुम्हालाही इलेक्शनच्या कालावधीमध्ये कार्यकर्ता व्हावं लागेल, प्रचाराचा वाहक व्हावं लागेल, तेव्हाच कुठे असणारी सत्ता आपण घेतल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. घरी बसून सत्ता येणार नाही. विचाराशी कमिटमेंट, विचाराशी बांधिलकी हे असणं महत्वाचं आहे. आणि विचाराशी बांधिलकी असली तर मग आपण निश्चय केला पाहिजे की या विचाराचा सत्ता मी आणल्याशिवाय राहणार नाही आणि आणण्यासाठी जे काय करावं लागेल ते मी करणार आहे. आपण म्हणतो वाटप होणार आहे, वाटप करायला उमेदवार येतो का? वाटप करायला उमेदवार येतो का पाकिट घेऊन? नाही ना. मनुवादी माणूसच येतो ना पाकिट घेऊन वाटप करायला. मग तीच गोष्ट तुम्हालाही करावी लागेल. माझ्याबरोबर एक मत अधिक कसं येईल? माझं मत फुले शाहू आंबेडकरी मतदाराचं तर आहेच, पण त्याच्याबरोबर एक मत अधिक कसं येईल यासाठी फुले शाहू आंबेडकरी विचार मानणाऱ्याने कामाला लागलं पाहिजे. मग साम धाम जे काय वापरायचं ते वापरा, पण ते एक मत मिळालं पाहिजे. आणि ते एक मत मिळालं तर विजय आपला आहे आणि सत्ता ही फुले शाहू आंबेडकरांची आलेली असते. आता हे करणार की न करणार? स्वतःच्या खिशामधले असणारे 1000 रुपये खर्च करणार की न करणार? की उमेदवार 1000 रुपये देतो की न देतो त्याची वाट बघत बसणार? आपल्या सुरक्षितेची लढाई आहे, उद्याच्या पिढीच्या सुरक्षितेची लढाई आहे आणि म्हणून ही लढाई आपल्यालाच लढावी लागेल, इतर कोणीच त्या ठिकाणी लढणार नाही. जो जो फुले शाहू आंबेडकर विचार मानतो त्याची ही लढाई आहे आणि ही लढाई आपण यशस्वी कराल आणि उमेदवारांना जिंकवाल ही अपेक्षा बाळगून मी आपली सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, नमस्कार.